पहिल्या ज्युनियर राज्यस्तरीय थ्रोबॉल अजिंक्यपद स्पर्धेचं मोठ्या थाटामध्ये उद्घाटन करण्यात आलं.
सोलापूर समर्थ स्पोर्ट्स नर्सरी आणि महाराष्ट्र थ्रोबॉल असोसिएशनच्या वतीनं पहिली ज्युनियर राज्यस्तरीय थ्रोबॉल अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस श्री सुशीलकुमार शिंदे शारीरिक शिक्षण महाविद्यालय नेहरूनगर या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या पहिल्या ज्युनियर राज्यस्तरीय थ्रोबॉल स्पर्धेचं उद्घाटन माजी नगरसेविका पूनम बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, अनिल बनसोडे, अनुराधा बनसोडे, राहुल वाघमारे, रवींद्र चव्हाण, विलास निर्भवणे, दत्तगिरी गोसावी, चंद्रकांत घोडेराव, राजेंद्र माने, सुहास चंचुरे, अजित पाटील, विठ्ठल कुंभार आदींच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेविका पूनम बनसोडे यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. तसंच त्यांनी आपल्या भाषणात खेळामुळं आरोग्य निरोगी राहतं, बौद्धिक मानसिक विकास होतो, या स्पर्धेतून आपल्या महाराष्ट्र संघाला पदक मिळवून द्यावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राज्यस्तरीय थ्रोबॉल अजिंक्यपद स्पर्धेमध्ये एकूण पंधरा मुलांचे आणि दहा मुलींचे विविध जिल्ह्यातून संघ उपस्थित होते. सूत्रसंचालन सुहास चंचूर यांनी केलं तर आभार अक्षय माने यांनी मानले. या स्पर्धेत पंच म्हणून विशाल पवार, सागर वर्मा, जयदीप तांबेकर, नंदकिशोर गिरी हे काम पाहत आहेत.